नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी या ट्रॅक्टरपासून. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला पुढील बाजून मजबूत असा बंपर आहे. बॉक्स टाईप असं मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षी पाहू शकता. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी. तसेच तुम्ही याही टायरचे नक्षी पाहू शकता. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंच्याऐंशी एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख रुपये. किंमत आहे सहा लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. हा ट्रॅक्टर फक्त पाचशे तास चाललेला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला आर पी टी ओ आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त पाचशे तास चाललेला आहे. घेणाऱ्याच्या डायरेक्ट नावं पासिंग करून दिला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर पन्नास पन्नास डी. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे.
ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. समोर बाजूच मजबूत असं बंपर आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास पन्नास डी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आपण, फोर्स या नामांकित कंपनीचा O X Orchard D L X dash L T हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. मागील टायरची नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षे पाहून घ्या. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, कुठेही कसलाही प्रॉब्लेम नाही. समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. तर फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस Orchard D L X dash L T हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर तीस अठ्ठावीस E N four by four category मला हा ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. अठ्ठावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. फुल कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर मागच्याही बाजूने पाहून घ्या कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
फोर बाय फोर कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे असा जॉन डिअर तीस अठ्ठावीस ई एन. समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. तर जॉन डिअर तीस अठ्ठावीस ई एन हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. अठ्ठावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. आत्ता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.